हॅलो हाय नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामी प्रकट दिनाच्या आणि नवीन मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, हा भोपळा आणून त्याला सहा महिने झालेत, पण योगायोग आजच निघाला. तर प्रकट दिनाच्या दिवशी कदाचित स्वामींना नैवेद्य द्याय पोचवायचा होता, त्यामुळं आजच मुहूर्त निघाला त्याचा. जवळपास सहा महिने झाले, सहा महिन्यांनी घेतलाय कट करायला. तर गावावरून आणलाय हा, दिवाळीत आणलाय, पण त्याला काही योगायोग येत नव्हता त्याची भाजी बनवण्याचा. तर आज घेतलाय बनवायला भोपळ्याचे वडे. तर आमच्या इकडे वडे म्हणतात, तर काही ठिकाणी घाऱ्या बोलतात भोपळ्याच्या. तर हा लाल भोपळा आहे. तर आता आणला होता तेव्हा कच्चा होता, आता छान पिकलाय तो, असा पिवळा पिवळा झालाय. तर आता कापून घेते त्याला मी. तर जवळपास हा पंधरा सोळा किलोचा भोपळा आहे. तर आता घेते कापून याला. तर सुरीनी तर कट करता येत नव्हता, त्यानंतर विळी घेतली आणि विळीवरती याला छान बारीक तुकडे करून घेतले. आणि आतच्या बिया असतात तर त्याही काढून घेतल्या. तर बिया सुकवून त्याच्या आतमध्ये बी असती, ती काढून आपण त्याचीही भाजी बनवू शकतो किंवा मग लाडू वगैरे बनवले किंवा कोणत्याही भाजीला ग्रेव्ही पाहिजे असेल तर ती ग्रेव्ही करता येते. तर मी सुकवून आता ते सोलून ठेवेन बिया सुकल्यानंतर. तर बघा आता बारीक काप करून घेते. तर आतून सगळ्या बिया काढून स्वच्छ करून घेतलं आणि आता साल काढून घेते. तर साल नाही काढलं ना तर मग घाऱ्या कचकचीत लागतात. तर याची भाजी आपल्याला करता येते किंवा सांबर, सांबरमध्ये टाकून सांबर बनवता येतं, इडली सांबर. तर साल जाड असते आणि खाताना ती अशी कचकचीत लागते. तर काढून घेते आता सगळे. तर पाहू शकता या बिया छान उन्हात दोन तीन दिवस जर सुकवल्या आणि त्यानंतर त्या सोलून त्याच्या आतमधल्या पण बिया काढून घ्यायच्या. बघा इकडं झालंय माझं आता भोपळ्याचे साल काढून.
तर आता किसून घेते. तर न किसताही करता येतं, चिरून जर कुकरला वाफवून घेतलं एक दोन शिट्ट्या काढून तरी छान मऊ होतो.
तर बाकीचा जो भोपळा आहे तो मी वाटून टाकला थोडा थोडा सगळ्यांना असं शेजारी. तर एवढा मोठा भोपळा कधी संपायचा. तर छान लागतं खरं तर हे दिवाळीत करतात, पण काही कारणामुळे नाही जमलं करायला मला. तर आता करते वडे. तर खाय खायला खूप छान लागतात गोड वडे. त्यानंतर आता गूळ, तर जवळपास चार वाट्या किस होता भोपळ्याचा, तर त्याच्यासाठी एक दोन वाट दीड वाटी गूळ घेतलाय, तर तो चिरून घेतलाय. तर आता गॅसवरती कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये किसलेला भोपळ्याचा किस आणि त्यानंतर गूळ, तर छान मिक्स गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं.
तर किसले.
तर मग खीस छान मऊ पडतो, एक दहा पंधरा मिनटात तयार होतो आपला खीस. तर पाहू शकता पंधरा मिनटं झाले. त्यानंतर मी त्याला अर्धा तास छान थंड करून घेतलं. तर आता याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर गव्हाचं पीठ, तांदळा तांदळाचं पीठ किंवा मग गहू तांदूळ मिक्स वापरू शकतो आपण याच्यामध्ये. तर मी गव्हाचं पीठ एक वाटी आणि चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर पूर्ण गव्हाचं किंवा तांदळाचं पीठ असं घेऊ शकता तुम्ही. आणि त्याच्यामध्ये तर मी चिमूटभर मीठ घातलं आहे. तर मीठ घातलं ना चिमूटभर, चव छान येते वड्यांना. त्यामध्ये ओवा, तीळ, जिरं घालू शकता. तर गरमी खूप आहे, उष्णता खूप वाढली आहे, तर त्यामुळे तीळ नाही घातले मी, फक्त गूळ आणि वेलची पावडर आणि गहू तांदूळाचं पीठ मिक्स केलं आहे. आणि मग पाहू शकता आता पीठ आपलं तयार आहे मळून. छान जसं आपण चपातीला कणिक मळतो तसेच मळून घ्यायचं आहे पीठ हे. आणि त्यानंतर केळीच्या पानावरती छान वडे थापून घ्यायचे आहेत. तर बोटाने नाही थापायचे, तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर जी अंगठ्याचा आपला खालचा भाग आहे त्याने थापले ना वडे छान फुगतात. तर त्याला दाबायची, वरून प्रेस करायची गरज नाही, आपोआप वडे फुगतात. तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये इथे छान वडे फुगलेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.